Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कर्नाटक प्रादेशिक तेल बियाणे उत्पादक सहकारी संघाच्या अध्यक्षपदी अण्णासाहेब जोल्ले तर उपाध्यक्षपदी श्री मल्लिकार्जुन अक्की यांची निवड. अखंड कर्नाटक राज्यात तेल व बियाणे या क्षेत्रात नामांकित असलेल्या हुबळी येथील कर्नाटक राज्य प्रादेशिक तेल व बियाणे उत्पादक सहकारी संघाच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय निवडीमध्ये माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी श्री मल्लिकार्जुन अक्की या दोघांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. कर्नाटक राज्याचे मँचेस्टर समजल्या जाणाऱ्या हुबळी येथे झालेल्या संचालक मंडळाच्या वतीने आयोजित मीटिंगमध्ये ही निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवर व संचालक मंडळ यांच्या वतीने नूतन अध्यक्ष श्री अण्णासाहेब जोल्ले व उपाध्यक्ष मल्लिकार्जुन अक्की यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून अण्णासाहेब जोल्ले यांनी संघाच्या प्रगतीसाठी भरघोस असे उत्पादन वाढीसाठी प्रयत्न केले आहेत. चाणाक्ष बुद्धिमत्ता व पारदर्शक कारभार यामुळे हुबळी येथे झालेल्या कार्यक्रमात जोल्ले यांची एकमताने अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी संचालक मंडळाचे सदस्य प्रभाकर डब्बन्नवर, दीपक पाटील, BT Benkatti, Hanumant Gaud Patil, Dayanand Algaund, Jagdish Tambakad, TS Patil, MB Patil, FH Agasimani, हुबळीचे तहसीलदार आणि निवडणूक अधिकारी प्रकाश नाशी, व्यवस्थापकीय संचालक L Shivprakash उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.